इंग्लिश स्कूल असोसिएशन kolhapur जिल्हा अध्यक्ष. या ठिकाणी आपण 8 सप्टेंबरला जिल्ह्यातील आदर्श शिक्षक, आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे. हा सोहळा जिल्ह्यातील जे उत्कृष्ट शिक्षक आहेत की ज्यांचं योगदान खूप मोलाचं आहे, जे मुख्याध्यापक आहेत ज्यांचं योगदान मोलाचं आहे, अशांचा निवड करून त्यांचा हा सोहळा आयोजित केलेला आहे.
इंग्लिश मीडियम स्कूल असोसिएशनच्या वतीने kolhapur जिल्ह्यातल्या आदर्श शिक्षक आणि आदर्श मुख्याध्यापकांचा सत्कार सोहळा एमसा इन्स्पायर हा कार्यक्रम 8 सप्टेंबर रोजी, सोमवार 8 सप्टेंबर रोजी सयाजी हॉटेल kolhapur या ठिकाणी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्राच्या प्रथम महिला नागरिक आदरणीय अमृताजी फडणवीस मॅडम, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय प्रकाशजी आबिटकर साहेब, kolhapur जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अमोलजी येडगे साहेब, शिक्षणाधिकारी मीना शेंडकर मॅडम, सुवर्ण सावंत मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सत्कार सोहळा, सन्मान सोहळा होणार आहे. जिल्ह्यातल्या सर्व आदर्श मुख्याध्यापक आणि शिक्षकांच्या सन्मानासाठी शिक्षक दिनाच्या निमित्ताने हा उपक्रम, हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे.